बघता लायसन भेटतं आपल्या इंडियामध्ये.
हा, आणि
काय सिच्युएशन आली तेव्हाची प्रोसेस ती भाव्या सांगू शकतो कशी असते.
एकदम सिम्पल आहे, काय बघत नाही, कोण नाही, काय नाही बघायचं, बिंदास जायचं, काढायचं, चुकला तर पैसे द्यायचे, संपला विषय.
हा हा, संपला. बाप अंबानी आणि मी झेप्टो मारतो असा विषय इकडे, बाकी दुसरा काय विषय नाही. जय Maharashtra public and welcome to my new vlog. तर आजचा ब्लॉग डायरेक्ट आपण रिक्षामधून चालू करतोय. तर आमचे एक रिक्षामध्ये बसलेले माणूस आहे, तुम्ही मागून ओळखू शकत नाही त्याला, तर त्याला तुम्ही तिकडे गेल्यावरच समजेल. तर याच्या अगोदर आपण एक ब्लॉग टाकला होता, तो म्हणजे ह्याचं लायसन बनवायला गेलो होतो. तर त्या लायसन बनवायच्या टायमाला पण तेव्हा खूप मजा आली होती. तर आज आपल्याला याचं बनवायचं लायसन, तर तो तुम्हाला अजून चेहरा दिसणार नाही लवकर, कारण का तो चेहरा आपण गुपित ठेवू, नंतर तुम्ही जरा बघा तो आपण कोणाचा आज लायसन काढायला चाललोय. तर आजच्या लायसन काढण्यामध्ये काय मजा येणार आहे आता ते जाऊन बघू. लोकेशनवर पोचलेले आहोत आणि आता आमचा एजंट अजून काय आलेला नाही आहे, अजून याचा तुम्ही चेहरा बघितला नाही आहे. आणि लोकेशन म्हणजे पोचलेलो आहोत आम्ही RTOच्या ऑफिसला. RTOच्या ऑफिसला पोचल्यानंतर आता आमच्या साहेबांची टेस्ट होणार आणि टेस्टमध्ये आता बघू आता तो पास होतो का नाही त्याच्यावर आहे. मला तर वाटतं पास होणार, कारण इकडे खूप चालते ना याच्याबद्दल. आम्ही फायनल लोकेशनवर पोहोचलेलो आहोत आणि आता समोर टेस्ट ड्राईव्हसाठी रिक्षा पण रेडी आहे आणि
आमचा मित्र गेलेला आहे हे करायला, काय म्हणतात त्याला, एंट्री करायला.
एंट्री करायला गेलेला आहे. आपल्या माणसाचं लायसन बनलेलं आहे. काय नाही, फक्त एक छोटासा राऊंड मारून आला फक्त गोल,
काहीच मी तुम्हाला सांगू का, सगळं काय बघत तर कोण नाही.
काय नाही बघत,
हा, तो माणूस इकडे बोलत बसला, ह्याने 8 ह्याने याचा सरळ राऊंड मारून एक राऊंड तो भाई दोन भाडे मारून तर त्याला कळणार नाही भाई.
कळणार नाही.
हे डेंजर लोक आहेत.
एवढं एवढं भारी आहे लायसनचं काम, एकदम फिट आहे. न बघता लायसन भेटतं आपल्या इंडियामध्ये.
हा, आणि म्हणून हे रिक्षावाले झाले असे
काय सिच्युएशन आली म्हणून रिक्षावाले कसे पण कसे, मी काय बोलतो
असे असे लोकांना कोणाला पण भेटेल लायसन.
लायसन भेटतं म्हणून.
आमचं चांगला ठीक आहे, म्हणजे आता मित्र म्हणून चांगला नाही बोलत तरी पण असे जे लहान लहान पोरं असतात ना, 18 वर्ष कंप्लीट लायसन करतात आणि त्याला रिक्षा भेटतात आणि कसे पण मारतात.
हा आता काय जाऊ दे, लायसन काढतात कसे पण. आपल्या इंडियामध्ये लायसन काढण्याची प्रोसेस खूप सोपी आहे, फक्त काढताना खूप जरा कठीणाचा सामना करायला लागतो, ते म्हणजे डॉक्युमेंट या गोष्टी. पण जेव्हा आपण टेस्ट ड्राईव्ह द्यायला येतो ना, तेव्हाची प्रोसेस ती भाव्या सांगू शकतो कशी असते.
एकदम सिम्पल आहे, काय बघत नाही, कोण नाही, काय नाही बघायचं, बिंदास जायचं, काढायचं, चुकला तर पैसे द्यायचे, संपला विषय.
हा हा, संपला विषय. म्हणजे आपल्याला इकडे लायसन काढायच्या टायमाला काहीच प्रॉब्लेम येत नाही, एकदम सिन्सिअरपणे प्रॉब्लेम
काहीच नाही, चुकला की लगेच खिशातून पैसे काढायचे, त्याला देऊन टाकायचे, झालं लायसन आलं.
देऊन टाकायचे.
मग एवढंच करायचं, मग भाई पैसे देऊन टाकायचे डायरेक्ट.
लायसन आला.
तुम्हाला एवढंच काय
हा, एकदम सिम्पल प्रोसेस आहे लायसन काढायची. की
एवढे काय हार्ड नाही आहे, एवढा काय टेन्शन नाही घ्यायचं भाई कशा कोणत्या गोष्टीचा. सगळं आता आज
लायसन काढायचं टेन्शन अजिबात घेऊ नका की तुम्हाला वाटेल की तिकडे जाऊन आपण फेल होऊ, हे होऊ, अजिबात नाही.
हा
100% गॅरंटी, आपल्या लायसन 100% भेटणार.
लगेच एक्स्ट्रा पैसे, लगेच एक्स्ट्रा पैसे घ्यायचे, लगेच काढून द्यायचे.
लेफ्ट टर्न मार भाऊ आता. आणि ज्याचं लायसन काढायचे तो अजून त्याचा चेहरा दाखवलाच नाही आपण.
ब्लॉग नाही बनवला का खाली?
कधी रिव्हील होईल चेहरा?
चेहरा रिव्हील होईल, थांबा जरा. आता तुम्ही त्याला बोललो होतो या सनीला की भाई त्याला टेस्ट ड्राईव्हचा दाखव जरा व्हिडिओ कसं करतात ते.
अजून करायचं होतं, कारण की ते मामा खूप ओरडतात रे. याच्या अगोदर आमचं झाले जेव्हा आम्ही याचं लायसन काढायला गेलो तेव्हा.
त्याला बोललो होतो गपचूप गपचूप काढ गपचूप, त्याला दाखव त्यांना.
जाऊ दे, पण मामांची मजा घेत होतो आम्ही खूप झाली. जरा कामानिमित्त मी कल्याणला आलोय, ते म्हणजे बजाजच्या ऑफिसला. आणि अर्धा तास झाला अजून बसलोय आणि त्यांना दोघांना मी घेऊन आलोय. ते बघा अजून रिक्षामध्ये बसले आणि काय करतात ते काही समजत नाही. फोन काय अजून आला नाही, आता कधी होईल काय माहिती काम. जाम इथं प्रॉब्लेम आहे कल्याणला बजाजच्या ऑफिसला. फायनली माझं काम झालेलं आहे, ते पण प्रॉपर 1.5 तासानंतर काम झालेलं आहे. आणि आमचे मित्र इकडे बसलेले, एका कामात दोन कामं झालेली आहे सगळी, टेन्शन नाही. काय आलं?
कुठं होता एवढा टाइम?
अरे ते आपलं काम चालू होतं जरा लोनचं. हे बजाजवाले जाम प्रॉब्लेम करतात म्हणून त्यासाठी कल्याणला आलो होतो.
पैसे काढले ना मग? पैसे काढले का ते सांग.
अरे पेनल्टी लागली होती ती भरायला आलो होतो. पैसे काढायचा काय?
मग उरले सुरलेले असते ना काहीतरी.
हा 9 रुपये उरले, चल ते खाऊ.
हा बस काय चॉकलेट खाऊ.
सकाळपासून खूप बिझी होतो, तर एवढी कामं केली तर मम्मीला सोडायच्या सगळ्या गोष्टी होत्या, पण जेवून आता मस्त आलेलो आहोत.
आणि लावडा 3000 केलं.
आणि आता सगळी पोरं आलेली आहेत. बच्चे कुठे जायचे?
झेप्टोला चाललोय भाई आम्ही.
झेप्टोला. आता बघू
आणि ते पण एकटा नाही भाई, तिघा तिघा घेऊन जातो, दोन बॉडीगार्ड घेऊन जातो मी.
एवढे प्रोटेक्शन चालू आहे
लय लय भाई, फुल प्रोटेक्शन मध्ये. म्हणजे माझा बाप अंबानी आणि मी झेप्टो मारतो, असा विषय इकडे. बाकी दुसरा काय विषय नाही. फुल पैसा.
आता. आपल्या आप्पाचा विषय काय हार्ड आहे का? काय बोलतो?
आप्पा बोले तो काय, आप्पा बोले तो सबका पप्पा आहे.
<laughs> चला आता बघू. आता तिघ जण जायचं, रॅपिडोचं एकच काम असतं झेप्टोमध्ये, तर आता तिघ जण चाललो, एका ऑर्डरची 3 प्रोटेक्शन आहे आता. आता बघू आता एका तासांमध्ये आम्ही कुठे कुठे फिरतो, आता ते बच्चीलाच माहिती
बघू, आम्हाला पण नाही माहिती. तिकडे गेलो कल्याणला आणि लोढालाच पाठवतात, नाही तर वेस्ट आहेच आपला देवीचा पाडा फेमस.
असं आहे. आता बघू आता कुठे कुठे जावं लागतंय ऑर्डर द्यायला. थंडी वाढली आहे म्हणून ससा मध्ये बसायला मागवत होता, पण त्याला मी मध्ये नाही बसवणार. का रे? ठीक आहे का? स्वेटर घातलंय मग मी पण घातलंय ना.
बा धावला दोघं, मी मध्ये बसायला पाहिजे पण काय करणार.
तुका बिका मला काय समजता, तू एकदम हॉट गर्ल आहे ना, इसके लिए. <laughs>
<laughs> छेडतोय का इथं मला?
चालतं रे. छेडो तुम्हें हम सताते हुए
ए, काय काय
गाणे.
गाणी गाणी आपण पुढं पुढं घेऊ काय, आता नको.
आता हळूहळू थंडी जशी वाढणार तशी बोलती बंद होणार.
तशी नाही, इथं नाही थंडी भाई, लोढ्यात गेली की थंडी.
<laughs>
मी गेलेलो लोढ्याला कासारिओला, तर आमच्या सशाची झाली कुल्फी.
कासारी होला
ससा बोलतो, ससा बोलतो भाई लय थंडी आहे चल इकडनं.
रसाला झाले गोलबे गुड्डी वा.
आणि ससा काल आमचा घालून आलेला चड्डी, नायलॉन तर जॅकेट आणि ती ट्रॅक पण घालून आलेला.
काय चड्डी <laughs>
ससाची फाटलेली घाल, जाम फाटलेली.
एकदम जाम फाटली. पण आता बघू, आता आतापासून थंडी झालेली आहे सुरू. आणि
आमचा शेकोटी लावणारा माणूस शेकोटी नाही लावत आहे म्हणून लफडा होतोय.
घरी आज तो शुक्रवार तो बैठकीला गेलाय म्हणून.
तो बैठकीला जातो.
आणि हे बघा साहिल वेदांत किती कुल्फी कोरे बघा काय खातात ते.
एवढ्या थंडीमध्ये या लोकांना कुल्फी कशी जमते, कशी जमते?
कुल्फी तो चोकोबार खाताय ते ऍक्च्युली फालुदा खाताय.
नाही जाऊ दे, फालुदा खातोय. ठीक आहे, जाऊ दे. आपण सगळे आता ऑर्डर मारून झाल्यानंतर आता बच्चीकडून आपल्याला भेटणारी चहाची फ्री.
माझ्याकडून नाही, सनी भाऊ आहेत युट्यूबर
मग सनी भाऊ नाही, आपले ससा भाऊ बघा, हिला बास बीस लावला भावानी.
भाई. काय त्याला बघा आमच्या फुल चालेल आहे तसा.
प्रोटेक्शन. ससा बघा एकदम छारेल आहे
तसा म्हणजे आमचा
एकदम. ससाकडे प्रोटेक्शन करण्यासारख्या खूप साऱ्या गोष्टी आहे.
त्याच्या आधी काय आपल्याला हेल्मेट द्यायला जायचंय.
कोणाचं हेल्मेट द्यायचंय?
ते हेल्मेट हे माझंच आहे.
आणि बरेच दिवसानंतर आज इकडे आलेले आहोत गाड्यांच्या इथं. आपली गाडी माहिती ना तुम्हाला सगळ्यांना. खूप आता आराम चालू आहे ना सध्या, म्हणून
कधी नसते सर. नाही नाही, आता आराम नाही, आता आम्ही माजलोय. आमच्याकडे लय पैसा आलाय आता.
जाम पैसा आलेला आहे. तर तुम्हाला अशा प्रकारे माहितीच आहे, पैसा आल्यानंतर आता आम्ही बघा कुठे कुठे फिरायला जातो ते तुम्ही बघा. आणि आता आमची खरी शॉपिंग बिपिंग सुरू होणार आहे.
घरी शॉपिंग संडे पासून चालू होणार आहे.
संडे पासून आता आमचं स्टार्ट होणार आहे जर्नीसाठी. आणि रोज रोज थोडं थोडं काही ना काहीतरी नवीन चालूच असतं,
संडे पासून आम्ही पैसा उडवायला चालू करणार आहे काही.
चालू करणार आहे. एवढा पैसा कमवलेला तो रविवारी उडून जाणार आहे.
रविवारी उडवणार, पण आम्ही पैसा कमवतो, आमच्याकडे पैसा पैसे कमी पडतात.
उडी उडी जा. आता सध्या पैसे कमवायला चाललोय. पैसे हा कमवणार आणि आमचं आम्हाला घेऊन चाललाय. काय बरोबर आहे तसं?
बरोबर आहे, बरोबर बरोबर.
हे मी
पैसा ये कमाएगा और हमको लेके जाएगा और हमको क्या मिलेगा? कुछ नहीं मिलेगा.
घंटा
एवढीशी ऑर्डर देण्यासाठी 1 2 3 3 जण एवढीशी ऑर्डर देण्यासाठी आता आम्ही चाललेलो आहोत वेस्टला.
कुंभारखंड पाड्यात गरीबाचा वाडा.
पार्सल पाठवायला चाललोय. आणि याच्यात आहे फक्त सॉक्स. थंडीमुळे सॉक्स, थंडी खूप वाढली ना म्हणून लोकांना सॉक्स मागवायला लागले. एवढ्या छोट्या छोट्या गोष्टीसाठी लोक ऑर्डर करतात, कसं जमतं ते त्यांनाच माहिती आहे.
पण त्यामुळे अशा लोकांचं पोट चालतं.
अशा पोरांचं हे बघा एवढं मोठं पोट चालतं.
एवढं मोठं झालं काय गाई. असं नाही की मी कमवायला म्हणजे पैसे कमवायला झेपटो मारतोय. उज्जैनला जायला उज्जैनचे पैसे काढायचे काय नाही तर आपला धंदा फुल आहे, फुल पैसावाला चालून वर माझा चालूच असतो.
असं कसं माहिती का, पोर धंदा फुल आहे माहिती आहे, नुसते खालून वर चालूच असतं त्याचा हातभार.
म्हणजे असं म्हणजे काय बघा, मी माझ्या सलूनचं प्रमोशन करतोय. कोकणासाठी माझा सलून आहे, कोणाला यायचं असेल तर या संध्याकाळी 7 ते नाही 50% माझ्या बापाचं दुकान नाही, मी कामाला आहे.
तर या 50% डिस्काउंट. हा
संध्याकाळी 7 ते 10 मी असतो. ज्याला कोणाला यायचं असेल त्यांनी या. मी हेअर ट्रीटमेंट पण करतो, फक्त पोरांचे, पोरींचे नाही.
ओके. आपल्या मला सांगा काही, तर तुम्ही भावेशला बघतच आहे, तर त्याच्या डोक्यावरचे एवढे केस गेले तर तो भावेश याच्याकडे का नाही गेला? तर तुम्ही याच्यावर जरा अंदाज लावा.
भाव्या येत नाही कारण भाव्याचा खानदानी टाकलाय, भाव्याचा बाप टाकला, भाव्याचा हाता टाकला, त्याचा बाप टाकला, त्या बापाचा बाप टाकला, म्हणून भाव्याची केस येणं पॉसिबल नाही.
पॉसिबल नाही.
आणि काही गोष्टी सलूनवाला नाही करू शकत, ते फक्त डॉक्टर करू शकतो. मी भाव्याला सजेस्ट केलेले आहे 2-3 डॉक्टर, भाव्या गेला नाही,
आता काय करायचं आता, ते भाव आहे ते तू तुझं बघ आता.
भाव्या गेला नाही म्हणून.
बघा एकदम थंडीमुळे वाचवण्यासाठी बघ कसं आलेलं आहे.
फुल प्रोटेक्शन गाईस.
प्रोटेक्शन आहे का हे?
मग हे आपल्या ओटांना आणि चेहऱ्यांना
जॅकेट घातलाय, मास्क लावलाय.
पोरींसारखे. कसं आता ती जाऊ दे. ते 1:30 वाजले आणि एवढी पोरं बसलेली आहे बाहेर. मी पण बसलो आहे, काय आता टाइमपास नाही, पण बट आता आपल्याला कामं असतात पुढची. बट आता जाऊ घरी आणि झोपू, आराम करू आणि उद्याच्या तयारीला लागू. बट I hopefully तुम्हाला आजचा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटू आपण अशा नवीन पुढच्या ब्लॉगमध्ये.